शेतकरी बंधूंनो, पहिल्यापासून लागवडीपासून माझ्या आणि फडसाहेब आहे त्यांच्या संपर्कात राहिले आणि वेळोवेळी त्यांनी आम्ही जसं सांगितलं असेल त्या नुसार स्प्रेचं नियोजन करत गेले आणि आतापर्यंत हे जे पीक त्यांना पाहायला मिळालंय ते एकदम जबरदस्त असं पाहायला मिळालंय. तर आमच्या मार्गदर्शनामध्ये तुम्हाला काय फरक वाटला बरं?
नाही, मार्गदर्शन असल्यामुळे मला त्याची प्रत्येक पिकाची स्टेजची ना माहिती मिळत गेली, कोणत्या स्टेजला काय वापरलं पाहिजे. आणि सरांचं, आपले संतोषजी फड साहेब यांचं वेळोवेळी मार्गदर्शन भेटत राहिलं आणि ज्या ज्या स्टेजला जे पाहिजे होते मिळत गेलं.
हा. एकंदरीत त्यांच्याबद्दल तुमचा अनुभव काय वाटतो?
नाही, त्यांची जे तंत्रज्ञान आहे ते अप टू डेट आहे आणि नवनवीन बाजारामध्ये उपलब्ध असलेले प्रॉडक्ट ते आपल्यापर्यंत त्वरित पोहोचून जातात.
हा. हा.
त्यामुळे का आपल्या मालावरती ना त्याचा फायदा होतो.
बरोबर आहे. आता कांदा असेल, मग आपण शिमला मिरचीचा प्लॉट होता आपला, बरोबर?
हो, टमाट्याचं
शिमला मिरचीमध्ये आपण त्यांचं मार्गदर्शन घेतलं होतं तुम्ही.
होतं. शिमलात पण फायदा झाला, टमाट्यामध्ये पण फायदा झाला. टमाट्याचं माझं जवळजवळ 1.5 एकराचं रान होतं, मी 2700 कॅरेट त्यामध्ये उत्पादन घेतलेलं त्यांच्याच मार्गदर्शनाखाली.
हा, बरोबर बरोबर. हा, आणि इतर शेतकऱ्यांना त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगता बरं?
मला असं वाटतं की आपल्या पारंपरिक पद्धतीतून थोडंसं तंत्रज्ञानाकडे वळलं पाहिजे आणि आपल्याला थोडंसं तंत्रज्ञानाकडे वळून आपल्या मालामध्ये कशी ग्रोथ करता येईल आणि ॲव्हरेज मिळेल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.
हा, बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत आपलं ॲव्हरेज वाढलं आणि आपला जो खर्च होता तो कमी झाला का?
हो हो, खर्च कमी झाला आणि जो अवस्था आपण जे स्प्रे करत असतो ना त्याची गरज नाही. पिकाला जे पाहिजे ते जर वेळची वेळी मिळालं ना तर पीक आपलं व्यवस्थित राहतं.
बरोबर, ठीक आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हालाही तुमच्या पिकामध्ये ॲव्हरेज वाढवायचा असेल, क्वालिटी चांगली बनवायची असेल तर तुम्ही नक्कीच आमच्याशी संपर्क साधा. सर, तुमचा नंबर द्या त्यांना शेतकऱ्यांना.
माझा संपर्क क्रमांक आहे 9637974543. कुठली काही अडचण असेल तर तुम्ही बिनधास्त कधी पण कॉल करू शकता आणि वेळोवेळी मार्गदर्शन करत असताना तुम्हाला पण त्याचा फायदा होईलच. जसं संतोष भाऊला जसा मार्गदर्शनाचा फायदा झाला आतापर्यंत. आणि आमचे मित्र गुरुदत्त कृषी सेवा केंद्र कातरणी, आदित्यजी कदम, आणि त्यांचं पण मार्गदर्शन खूप म्हणजे त्यांचा मोलाचा सल्ला पण तितकाच महत्त्वाचा आहे, तो पण घेतला पाहिजे. धन्यवाद.